आता आम्ही थांबलो इथे वहाळाच्या इथे. खूप जास्त पाणी भरलं इथे. नमस्कार मंडळी and welcome back to my channel. आता मी आले आहे रत्नागिरीला माझ्या दिदीकडे. काल रात्रीच आम्ही इथे पोहोचलो आणि इकडे भयानक पाऊस सुरू आहे. इकडे मागे तुम्हाला व्ह्यू दाखवते. मस्त सकाळी आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून आता बसलो. आता आम्ही स्वयंपाक करतो, मी आणि दीदी. आणि माझं दाजी आणि आयुष गेले आहेत मंडणगडला. दीदीचं गाव आहे मंडणगडपासून थोडंसं लांब आहे, सोवेली म्हणून ते गाव आहे दीदीचं. मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. काल रात्रीपासून आत्ता दुपारचे 12 वाजले, कंटिन्यू पाऊस पडतोय आणि खूप सुंदर व्ह्यू आहे घराच्या समोरचा, मी तुम्हाला दाखवते. हा आहे घराच्या समोरचा मस्त असा व्ह्यू. आणि गावात कुठेतरी लग्न आहे, तिकडून बँजोचा आवाज येतोय. इकडे अशी मस्त वेगळे आंब्याची झाडं आहेत आणि हे घर. आत्ता सुद्धा कंटिन्यू पाऊस पडतोय. असा खूप सुंदर नजारा दिसतोय घराच्या समोरून. आणि घराच्या शेजारीच खूप मोठा असा गाईचा वाडा आहे. तिकडे खूप जास्त गायी आहेत, बैल आहेत, छोटी छोटी वासरं पण आहेत. तिकडे पण मी जाणार आहे दुपारी, तेव्हा तुम्हाला ते दाखवते. सो आता आम्ही चाललो स्वयंपाक करायला. स्वयंपाक करायला दीदीला मदत करते. बघू आज आपण जेवायला काय बनवतोय. हे आहे दीदीचं किचन आणि दीदी येत नाहीये व्लॉगमध्ये. ती म्हणते मी आंघोळ केली त्यामुळे मला घेऊ नको. किचन मधून दिसणारा असा व्ह्यू आहे मस्त. स्वयंपाक बनवणार आहे दीदी. जेवायला काय बनवणार आहे आपण आज?
आता व्हेज, संध्याकाळी नॉन व्हेज.
आता व्हेज आणि संध्याकाळी नॉनव्हेज. सो आता आम्ही भेंडीची भाजी बनवणार आहोत. सो फटाफट स्वयंपाक करून घेऊयात. दुपारी आम्ही मस्त जेवून मस्त झोप काढली आहे आणि आता इथल्या वहाळाचं पाणी बघायला चाललं. खूप खूप पाणी आलं तिथे असं म्हणतात. सो बघूयात किती पाणी आहे. इथून पावसाचं पाणी बघा इकडून कसं चाललंय. हा आहे वहाळ आणि इथून असं एकदम फोर्समध्ये पाणी खाली चाललंय आणि तिकडून आपलं घर आहे. आणि जास्त पाऊस पडला की हा पूल ओव्हरफ्लो होऊन जातो.
आता आम्ही थांबलो इथे वहाळाच्या इथे. खूप जास्त पाणी भरलं इथे आणि आता इथून चाललोय घरी. खूप पाऊस पडतोय, काल रात्रीपासून कंटिन्यू पाऊस पडतोय. छत्री घेऊन शूट करावं लागतंय. मी फोनमधून शूट करते आणि फोनमध्ये जर पाणी घुसलं तर वाट लागेल, त्यामुळे फोन ठेवून देते आता. आत्ता वाजले आहेत रात्रीचे 9:30 आणि आमची जेवणाची तयारी सुरू झाली आहे. मी तुम्हाला दाखवते. गॅसवर 3 कढया ठेवल्यात. <laughs> इकडे चालू आहे व्हेज, इकडे बनवणार आहे आम्ही काजूची भाजी, इकडे ग्रीन चिकनसाठी चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे आणि इकडे ग्रेव्ही बनवतोय आम्ही चिकनची.
ग्रेव्ही
आमचे दाजी व्हेज आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी काजूची भाजी बनवतो. ही आहे ग्रीन चिकनची रेसिपी. यामध्ये काय काय टाकलंय दीदी?
आलं, लसूण, मिरची, पुदिना आणि कोथिंबीर.
हे असं मस्त तेलामध्ये परतून घ्यायचंय. ही आहे दीदीची रानू. हाय रानू.
मला
रानू.
मला काही कळत नाही.
Good morning everyone. आज आहे दुसरा दिवस. सकाळी उठलो आणि आता डायरेक्ट इथे आंब्यांच्या बागेमध्ये चाललो आहे. तिकडून खूप पाणी वाहतं ते बघायला चाललं.
आंघोळ वगैरे करून फ्रेश झालोय आम्ही आता आणि आता चाललोय खाली वाड्याकडे आणि तिकडे हे झाड घेऊन चाललोय फणसाचं आणि अशी बरीच झाडं इकडे मागे पण लावली आहेत कोपऱ्यामध्ये. दीदी येते सो तिच्यासाठी थांबली आहे.
जिवंत झरे आहेत, जिवंत झरे. बुजवलं तरी तो करतो बरोबर झालं. ते बघ तरी पण येते, तरी पण येते नानू.
चिंटू.
ते बघ, ते बघ.
हा, हे बघ रेती हलती.
वॉटर.
आता संध्याकाळचे वाजले आहेत 6 आणि आम्ही इथे माळावर आलोय परत. आज पाऊस जरा कमी आहे, त्यामुळे पाणी पण इथलं कमी झालंय. आणि ही आहे कोमल दीदी.
हॅलो.
दीदीच्या घरी आम्ही आलो होतो आणि कालपासून व्हिडिओ मध्ये दाखवलंच नाही तिला. आणि चिंटू,
ए चिंटू,
चिंटूला आता पिल्ल होणार आहेत.
चिंटू हे बघ. हे
आणि आयुष पोहतोय.
home swimming pool, natural swimming.
Natural personal swimming pool आहे हा. आणि इकडून असंच पाणी पुढे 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 एकदम शेतामध्ये चाललंय.
एवढ्या लाडाला नाही दादा गेला डोंगरावर.
दुपारची मस्त एक झोप काढून आम्ही आता आलोय एका डोंगरावर, जिथे मठ आहे असं म्हणतात या दोघी.
जो तुला दिसेल आता, चल. या जागेचं नाव मोठे
बघू गेल्यावर काय. इकडे मस्त झाड आणि इकडे एक टॉवर आहे मागे. कसला टॉवर आहे?
चंद्र टॉवर नाही येतो, वायरिंग
लाईटचा पोल आहे.
कोयना धरणाची
बघू जाऊन काय दिसतंय त्या डोंगरावर.
पलीकडचं रान.
पलीकडचं रान.
आणि मंडणगडचा किल्ला पण दिसतो ना इथून.
हो, मंडणगड किल्ला.
ते बघ, इथून इथून इथून.
घर बघा जरा दिसतंय.
तो जो समोर दिसतोय तो मंडणगडचा किल्ला आहे. धुक्यामध्ये एकदम हरवून गेलाय. सगळीकडे मस्त झाडं लावली आहेत.
हे बघ दादाचं कॉलेज.
तिकडून गाव दिसतंय.
हे गाव आहे आमचं. ते कॉलेज आहे.
बोल.
ही आमच्या सोवेली गावची भातशेती आणि ते आमचं गाव.
हा.
पण गेल्या 4-5 वर्षापासून हे जवळजवळ 100 एकरचं क्षेत्र शेतीशिवाय पडून आहे.
का बरं?
कारण की सगळे मुंबई पुण्याला नोकरी करायला पळून जातात आणि उरलेल्यांना जर एका दुसऱ्याने शेती केली तर उरलेल्यांना डुकरं त्रास देतात. मग एकटा शेती कसं करणार?
हम्म.
मग एवढं क्षेत्र जर दरवर्षी कमी झालं तर जेवणार कुठून? बरोबर की नाही मुलांनो? Follow me.
चलो.
When love comes in, oh la la la. Love comes in, oh la la la.